फुटपाथ, गर्दी आणि अचानक प्रसूती या क्षणी जे घडलं ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. मुंबईच्या डोंगरी परिसरात फुटपाथवरच एका महिलेची प्रसूती झाली. धारावी येथे राहणारी छत्तीस वर्षीय माला नाडर ही गर्भवती महिला आपल्या पतीसोबत डोंगरी परिसरातून चालत असताना अचानक तिला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. वेदना वाढल्यामुळे तिला पुढे चालणे शक्य झाले नाही आणि ती फुटपाथवरच बसली. त्या परिसरातील स्थानिकांनी वेदनेने विव्हळत असलेल्या महिलेला पाहताच तात्काळ डोंगरी पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच डोंगरी पोलिसांच्या दोन गाड्या घटनास्थळी पोहोचल्या. महिला पोलिसांनी आणि स्थानिकांनी मिळून चादरी आणि इतर वस्त्रांची व्यवस्था करून महिलेभोवती आडोसा तयार केला. तिची स्थिती पाहून पोलिसांनी तिला जवळच्या रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. मात्र रुग्णालयात पोहोचण्याआधीच प्रसूती वेदना अधिक तीव्र झाल्या आणि रस्त्यातच महिलेने बाळाला जन्म दिला. त्यानंतर महिला पोलिसांनी आणि स्थानिक महिलांनी काळजीपूर्वक आई आणि नवजात बाळाला कपड्यात गुंडाळून तात्काळ जे जे रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर आई आणि बाळ दोघेही पूर्णपणे सुरक्षित असल्याचं सांगितलं. या घटनेनंतर मुंबई पोलिसांनी एक्सवर पोस्ट करून महिला पोलिसांचे विशेष कौतुक केलं. पोलिसांच्या या कामगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.